विदर्भ आणि मराठवाड्याचा दुष्काळ कायमचा दूर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. दिंडोरी लोकसभेच्या भाजपाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकमधल्या मनमाड इथं जाहीर सभेला संबोधित केलं. त्यावेळी ते बोलत होते. नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या समस्या दूर करून या भागाला पाणीदार करू असं आश्वासन फडणवीस यांनी यावेळी दिलं.
पश्चिमी वाहिन्यांचं पाणी जे वाहून जातं ते पाणी पूर्वेकडे आणून नाशिक, नगर आणि मराठवाड्याचा दुष्काळ आपल्याला कायमचा दूर करायचा आहे. त्याची योजना आम्ही तयार केलेली आहे. त्याला साठ सत्तर हजार कोटी रुपये लागतील, पण मला विश्वास आहे तिसऱ्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले की हे साठ सत्तर हजार कोटी रुपये आम्ही मोदीजींकडनं आणू आणि त्यानंतर हा जो पाण्याचा संघर्ष आहे या नाशिक जिल्ह्यातला, नगर जिल्ह्यातला आणि मराठवाड्यातला हा संघर्ष कायमचा इतिहास जमा करून या भागाला पाणीदार आम्ही करून दाखवू आणि शेतकऱ्याच्या शेतीला पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपल्या माध्यमातून निश्चितपणे होईल.